प्रजासत्ताक दिनानिमित्त मिरजेत वॉर्ड क्रमांक सात समतानगर येथे कोळेकर परिवार यांच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रम करण्यात आले होते. त्याबरोबरच प्रजासत्ताक दिनानिमित्त भागातील महिलांचे आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचा लाभ भागातील दोनशेहून अधिक महिलांची तपासणी करण्यात आली. प्रजासत्ताक दिनानिमित्त चांगले सामाजिक काम केल्याने सर्वत्र पप्पू कोळेकर यांचे कौतुक होत आहे.
पप्पूदादा कोळेकर परिवाराच्या वतीनं समतानगर येथील महिला ब महिला भगिनींसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम व म- मा- माता भगिनींचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी मोफत आरोग्याची तपासणी, रक्त लघवी तपासणी व रोगनिदान न्यू लाईफ हॉस्पिटलच्या वतीनं शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिरामध्ये दोनशेहून अधिक महिलांनी सहभाग घेतलेला आहे. त्याबद्दल सर्व या भागातील माता भगिनींचं मी मनापासून अभिनंदन व आभार मानतो.